हाय फ्रेंड, मी Sonali Bhagat माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आयुष्यात लहान मोठ्या गोष्टींना प्रायोरिटी देणं तितकंच महत्त्वाचं असतं. तर सकाळी मी उठून लवकर अशी भाजी चपाती बनवून घेतली, नाश्ताही करून घेतला आणि नंतर म्हटलं आता घरातली क्लिनिंग करावी. तर मी क्लिनिंग लेट का केली, अनन्याने आज सुट्टी का घेतली आणि लास्टला कोणतं पार्सल आलं हे सर्व तुम्हाला पाहायचं असेल तर व्हिडिओला असंच कंटिन्यू पाहावं लागेल. लास्ट वीकमध्ये अनन्याच्या एक्झाम होत्या आणि माझ्याकडे घट काय बसत नाही, त्यामुळे म्हटलं मी लेटच क्लिनिंग करेल. आणि अनन्याची एक्झाम असल्यामुळे मला सगळा अभ्यास तिचा घ्यायचा होता. आणि मुलांना आपण कितीही जरी म्हटलं की अभ्यास कर अभ्यास कर, ते नाही करत. शेवटी आपल्यालाच त्यांच्यापाशी बसावं लागतं आणि तो अभ्यास त्यांचा कंप्लीट करून घ्यावा लागतो. तर अनन्या स्कूलला नाही गेली कारण सकाळ सकाळ पाऊस आला आणि थंड वातावरणावरणामध्ये ती इतकी छान झोपली होती की ती म्हटली मला नाही जायचं, माझी झोपही झाली नाही. पण तिने ती सुट्टी वाया न घालवता तिने स्वतःचं कबड वगैरे सगळं आवरून घेतलं, व्यवस्थित असं ठेवलं. तर मला याच्यातून हेच म्हणायचं आहे की जर मुलं त्या गोष्टींचा यूज करत असतील आणि त्यांना ती आपण जर सवय लावली की तुम्ही व्यवस्थित तुमच्या गोष्टी जागच्या जागी ठेवा, जेणेकरून नेक्स्ट टाईम त्यांनाच सापडतील आणि चिडचिड होणार नाही आणि त्या गोष्टीही वाया जाणार नाहीत. की तिने सगळे क्रेमॉन केच पेन असे छान व्यवस्थित लावून तिचे बुक वगैरे सगळा तिचा तिचं कबड तिने व्यवस्थित क्लीन करून ठेवलं की जेणेकरून तिला नेक्स्ट टाईम ते वस्तू जागेवर सापडतील. तर तिला असं काहीतरी आर्टिफिशियल बनवायचं होतं म्हणून तिने पिस्त्याचे जे कवरिंग असतं ते जपून ठेवलेत. तर मी ला तर मी कबड वगैरेही क्लीन करायला घेतलं, भांडी वगैरे सगळं वॉश करून घेतले आणि म्हटलं ड्राय होईपर्यंत हॉलचे हे कर्टन्स वगैरे लावून घ्यावेत, सोफ्यांना सोफ्यांच्या पिलोंना कवर वगैरे घालावेत आणि मग असे भांडी वॉश केले आणि ते ड्राय करायला ठेवून दिले. त्यानंतर मी हॉलचंही क्लिनिंग करायला घेतलं, थोडंफार जाळ्या वगैरे काढून घेतले आणि त्याच्यानंतर पिलोंना कवर्स घालून घेतले. आणि आयुष्यात काही गोष्टी असतात ना की लहान मुलं घरात जर असेल तर मस्तही वाटतं, कारण त्यांच्यामुळे आपल्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद असतो. त्यांच्या ज्या लहान मोठ्या गोष्टी असतात त्या आपल्याला वेगळा आनंद देऊन जातात. अनन्या ही स्कूलमधून आली की मला हसवत असते, कारण ती स्कूलमध्ये काय घडलं आहे ते व्यवस्थित पद्धतीने घरी आल्यावर मला त्याची मिमिक्री करून सांगत असते आणि स्वतःही हसत असते आणि मलाही हसवत असते. तर तिने मला कर्टन्स वगैरे लावण्यात मदत केली. आम्ही दोघींनी मस्त एन्जॉय केला कर्टन लावताना. आणि आयुष्यात काही गोष्टी अशा असतात ना जे छोट्या छोट्या गोष्टींमधून आपल्याला आनंद मिळत असतो, तो कुठंच मिळत नाही. कारण की आपण कितीही म्हटलं मी आज हॅपी राहील, उद्या हॅपी राहील, तर त्याचं असं काहीच नसतं. आपल्याला लहान गोष्टीमधूनच आपला आनंद मिळवायचा असतो. तर तोपर्यंत भांडीही ड्राय झाली आणि मग मी ते लावून घेतली. आणि संध्याकाळच्या जेवणासाठी म्हटलं काय करायचं, तर मस्त अशी शेवग्याची भाजी केली, शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवली. आणि न होणारी गोष्ट ती म्हणजे माझ्याकडून झाली की मी ड्राय इसूर काढून ठेवला होता की जो पातळ भाजीसाठी यूज केला जातो, तर तो माझ्याकडून ट्रॉलीमध्ये सांडला आणि सगळ्या ट्रॉलीमध्ये आणि भांड्यांवरती तो पडला. म्हणजे मला डबल कुटाण्याची कामं झालती. त्यानंतर मी मस्त अशी भाकरी बनवली. तर शेवग्याची शेंग आणि भाकरी हे कॉम्बिनेशन काही वेगळंच असतं, खूप छान आणि टेस्टी लागते. तर मस्त अशी संध्याकाळचा मेनू होता आमची शेवग्याची शेंग आणि भाकरी. तर शेवटी एक लास्टला पार्सल आलं होतं, तर जेवण वगैरे केल्यानंतर म्हटलं तेही तुमच्याबरोबर शेअर करावं. तर माझ्या मस्त अशा ऑक्साईडच्या बँगल्स आल्या होत्या, तर कशा आहेत तेही तुम्ही सांगा. चलो बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच माझे ब्लॉग तुम्ही पाहत राहा. बाय.